मला जे काय दिलं ते बाबासाहेबामुळे आहे मी.
अगं ताई, मला
मला ना माझ्या जातीचा अभिमान आहे. मला माझ्या जातीचा अभिमान आहे. स्टेशनला घ्या. ए, हिला घ्या तिथं.
फोन करा.
सोशल मीडियावरील फेसबुक लाईव्ह व्हिडिओमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील समाजाविषयी अत्यंत अपमानास्पद व जातीवाचक वक्तव्य केल्याप्रकरणी पारनेर तालुक्यातील पिंपळनेर येथील रहिवासी असलेल्या रुपाली रासकर हिच्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्त्या सारिका संदीप गांगुर्डे यांनी याबाबत कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फेसबुकवर रुपाली रासकर या नावाच्या खात्यावरून प्रसारित करण्यात आलेला सुमारे 43 मिनिटांचा फेसबुक लाईव्ह व्हिडिओ पाहताना अनुसूचित जाती प्रवर्गातील समाजाविषयी अपमानास्पद जातीवाचक भाषा वापरण्यात आल्याचे निदर्शनास आले. अनुसूचित जाती प्रवर्गातील समाजाविषयी अपमानास्पद जातीवाचक भाषा वापरून नगर शहरात बिनधास्त फिरणाऱ्या रुपाली रासकर या महिलेला अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांनी चांगलाच धडा शिकवला. भर रस्त्यावर तिला जाब विचारल्यावर तिचे बोलती बंद झाली होती. समाजाची बदनामी करणाऱ्या महिलेला महिलांनीच पोलिसांच्या ताब्यात दिले.
मी Republican Party of India Athawale गट यांची जिल्हा महिला अध्यक्ष आरती अनिल बडेकर. मी रात्री एक व्हायरल क्लिप पाहिली. त्यामध्ये आमची जी जात आहे महार, या जातीच्या नावावर एक बाई रुपाली रासकर ही अशा अश्लील शब्दामध्ये बोलली की महार भेंचोद आई घाले, हिने जो शब्द वापरला. आणि आज मी कोर्टामध्ये गेले असता ही मला अचानक दिसली. ही अचानक दिसल्यामुळं मी तिला विचारणा केली की तुझी व्हिडिओ व्हायरल केलेली महार पुरुषांबद्दल, तर तू असं का बोलली? ती म्हटली बोलले, माझ्यावर अत्याचार झाला त्याच्यामुळे बोलले होते. तर मला यांच्यामध्ये आमच्या लोकांचा का दोष आहे? ती म्हणली तुमच्या लोकांचा दोष नाही, पण मी महार हा शब्द माझ्या तोंडातून निघला तो निघला, तुला काय करायचं असेल करून घे. माझ्यावर पहिले 35 गुन्हे दाखल आहेत आणि मी आता 36वा गुन्हा जरी दाखल झाला तर मी कोणालाही भेट नाही. तू पोलीस स्टेशनला जाऊ शकते आणि तू माझ्याबद्दल तुला जे बोलायचं असेल ते बोलून घे. मग आम्ही माझ्या पक्षातील महिला मायाताई जाधव, सारिका गायकवाड, सुनीता घोडके, अलका यांना बोलून घेतलं. यांना बोलवल्यानंतर ती जास्त तावात आली आणि आम्हाला म्हटली, हे अगं तुम्हाला काय करायचं करा, मी येत नाही आणि मला कुठे न्यायचं असं न्या. त्यानंतर आम्ही तिला सगळ्या महिलांनी म्हटलं, चल मग तू भिंगार कॅम्पला. आम्ही भिंगार कॅम्पला आलो तरी सुद्धा तिचं जे बोलणं आहे आणि तिची जी आरेरावची भाषा आहे ती त्याच भाषेत बोलते आणि त्याच भाषेत ती उगरते. तसंच हिच्यावर जोपर्यंत ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पूर्ण आमचा समाज इथून आम्ही जाणार नाही.